मनु हा तुकोबाराय आणि ज्ञानोबाराय यांच्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असल्याच्या संभाजी भिडेंच्या वक्तव्याचे विधिमंडळामध्ये आज पडसाद उमटले. मनूचं समर्थन करणाऱ्या वक्तव्याबाबत चौकशी करून कारवाईचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. संभाजी भिडेंच्या वक्तव्याचा मुद्दा विरोधकांनी विधिमंडळामध्ये उपस्थित केला होता. त्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं चौकशीचे आदेश दिले आहेत.
जवळपास सर्वच्या सर्व सभासद हे मनुवादी विचाराला निश्चितपणे ते जाळणारे अशा पद्धतीचे ते विचार आपल्याला कुठेही पुढे नेणारे नाहीये. आणि असं असताना संत तुकाराम महाराजांचं आणि श्री संत माऊलींचं, ज्ञानेश्वर महाराजांचं बद्दल जे वक्तव्य काढलेलं आहे ते वक्तव्याच्या बद्दल मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे आणि त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. तरुणांना बिघडवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे.
आणि माननीय विरोधी पक्षनेते या ठिकाणी माननीय दादा जे काही त्या ठिकाणी बोललं गेलं आहे ते तपासण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कुठेही संविधानाच्या विरुद्ध बेकायदेशीर काही बोललं गेलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आज अधिवेशनाच्या कामकाजामध्ये सहभागी झाले होते. तब्बल 2.5 वर्षांनंतर भुजबळांनी कामकाजामध्ये सहभाग घेतला. यावेळी वृक्ष लागवडीच्या योजनेवरून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि छगन भुजबळ यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. यावेळी त्यांनी सरकारच्या कामकाजावरती जोरदार टीका केली. सरकार काय दिवे लावतंय, रक्ताळलेले पाय घेऊन सत्तेत आलंय असं भुजबळांनी म्हटल्यानंतर सभागृहात एकच गोंधळ उडाला.
खाली बसा. काय खोटं नाटक आहे? बघा काय चाललाय तुमचा? बसा भावाच्या पाठीमागे आहे. तो कामाचा बोजा वाढला म्हणून यांची प्रकरणं होत नाहीत अशी उत्तर दिली जातात. काय त्याचा त्याचा काय संबंध आहे? अरे तुम्ही मला जरा बोलू द्या, मी तुमच्याकडून मी तुमचं मार्गदर्शन घेतो, तुम्हाला संधी मिळणार आहे ना.
देशाच्या जनतेचं, राज्याच्या जनतेचं सामान्य ज्ञान बिघडता कामा नये, ही आमची जबाबदारी आहे. आणि एक मंत्री म्हणून त्यांनी कालावधी ज्यांचा आहे त्यांना हे माहीत नाही की वनपट्टे कोणी द्यायचे 2005च्या कायद्यानुसार. हे वनपट्टे काय वन विभाग देतो? हा वन विभाग देतोय. ते वनाधिकारी 50 कोटी वृक्ष लावण्याच्या कामात आहे सांगताय. अहो जनरल नॉलेज बिघडवू नका भास्करराव, भास्करराव जनरल नॉलेज बिघडवू नका, तेवढं तर ज्ञान ठेवा.